पाथर्डीमध्ये गायछाप जर्दा कारखान्यातील महिला कामगारांनी तहसील कार्यालयावर आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी एक मोर्चा काढला. यामध्ये अनेक महिला सहभागी झाल्या होत्या.
केंद्र सरकारने तंबाखू उद्योगावर जाचक अटी घातल्याचा दावा करीत त्यांच्या निषेधार्थ गायछाप जर्दा कारखान्यातील महिला कामगारांनी आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. लाल तारा कामगार युनियनच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला. शहरातील गायछाप कारखान्यात महिला कामगारांची संख्या मोठी आहे. केंद्र सरकारने तंबाखू उद्योगावर जाचक अटी घातल्याने कामगार बेरोजगार झाले आहेत. महिलांना रोजगार मिळावा अशी मागणी करीत मोर्चा काढण्यात आला. तो पोलीस निरीक्षक वसंत भोये यांनी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळच अडविला. मात्र तरी देखील तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कामगारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
केंद्र सरकारच्या विरोधात चैत्रिक इशाऱ्याच्या संदर्भामध्ये आम्ही आजचा जो मोर्चा काढला होता तर तो याविषयीच होता की तंबाखू पुडीवर किंवा तंबाखू उत्पादनावर जे काही चैत्रिक इशारा येणार आहे तो कारखानदारांना, मालकवर्गाला त्या मटेरियलवर किंवा त्या पॅकिंगवर छापणं जमणार नाही आहे. त्यामुळं कारखानदारांनी त्यांचे उत्पादनं जे आहेत ती बंद केलेली आहेत आणि यामुळं कारखाना रोजगार करणाऱ्या त्या कामगारांवर, त्यांच्या परिवारावर आता उपासमारीची वेळ येते. केंद्र सरकार हे का करतंय हे कळायला काही कारण नाही, कारण यापूर्वी त्यांनी ज्या ज्या गोष्टी जे जे निर्बंध आमच्यावर घातलेत, जसं जाहिरात बंदी असेल, यापूर्वीची जी चैत्रिक इशारा असेल, तर आम्ही त्या सर्वच गोष्टी आम्ही अंमलात आणलेल्या आहेत. परंतु ही जी वाढ त्यांनी 85% दोन्ही बाजूनी केलेली आहे, ही साधारणतः 325% इतकी वाढ त्या प्रॉडक्टवर होते. आणि त्यामुळं इतर ज्या गोष्टी आहेत, जसं काही लिगल मेट्रोलॉजीचे जे काही नियम आहेत, जे काही प्रिंट करावे लागतात, कारखान्याचा पत्ता टाकावा लागतो, कस्टमर केअर नंबर टाकावा लागतात, वजन, किंमत, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या छापणं शक्य नाही. आणि त्यामुळं 2 नंबरचा किंवा डुप्लिकेट माल मार्केटमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही त्याच विरोधात केंद्र सरकारला या गोष्टीची जाणीव व्हावी म्हणून आम्ही आजचा हा जो मोर्चा काढलेला होता आणि तो पूर्ण पगार आम्हाला मिळावा ही आमची मागणी आहे. यासोबत सोबत तंबाखूवर जे काही आज अजून काही जाचक अटी सरकार घालू पाहत आहे तर त्या अटी त्यांनी कॅन्सल रद्द कराव्यात ही आमची विनंती आहे. या संदर्भातलं निवेदन आम्ही यापूर्वी केंद्र सरकारला विविध माध्यमातून दिलं होतं, आजही आम्ही ते देण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्ही ते देत राहू. यावर जर काहीच परिणाम झाला नाही तर आम्ही सोमवारपासून धरणे आंदोलनाला आम्ही सुरुवात करतोय प्रांत कार्यालयासमोर आणि ते बेमुदत धरणे आंदोलन आमचं चालू राहणार आहे. त्यानंतर आम्ही उपोषणाचाही मार्ग आम्ही अवलंबणार आहोत.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.